नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर तुम्हा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा नवीन 2025चा वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धी आणि लक्ष्मी माता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न हो अशी ईश्वराचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, आपला हा चॅनल Gaav Gazali हा सुरू होऊन जवळपास 2 महिने झाले. ऑक्टोबर 26ला आपण आपला हा चॅनल सुरू केला आणि आज 1 जानेवारी आहे. आणि बघता बघताच चॅनल सुरू केल्यानंतर महिन्याभराच्या आतमध्ये आपली यूट्यूबची जी मॉनिटायझेशनची जी क्रायटेरिया असते, म्हणजे 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आणि 4000 व्ह्यूइंग आवर्स पूर्ण करायचे. 4000 व्ह्यूइंग आवर्स म्हणजे आपण जेवढं कंटेंट टाकलेलं आहे तो टोटल आपले जे सबस्क्रायबर्स किंवा नॉन सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी 4000 तास टोटल आपला जो कंटेंट आहे तो पाहिला पाहिजे. त्यानंतर हे 2 क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतर आपल्याला या चॅनलमधनं काहीतरी एक इन्कम सोर्स जनरेट होतो. आणि हा जो पल्ला आहे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 व्ह्यूइंग आवर्सचा आपला जवळपास एका महिन्याच्या आतमध्येच पूर्ण झाला. आता मला माहीत नाही की हा जो एक महिन्याचा जो कालावधी आहे हा लवकर पूर्ण झाला की लेट पूर्ण झाला, पण बऱ्याचशे जे आमच्या यूट्यूबचा एक ग्रुप आहे इथे कोकणातला, सिंधुदुर्गातला, तर त्यांनी फोन केला की रे दादा, एका महिन्याच्या आतमध्ये कसं काय पूर्ण झालं? कारण बरेचसे असे यूट्यूबर्स आहेत जे खूप प्रयत्न करतायत, खूप चांगला चांगला कंटेंट आहे, पण कुठेतरी त्यांना हा जो क्रायटेरिया आहे ना तो पूर्ण करायला वेळ लागतो आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना हा स्पेशली माझा जो अनुभव आहे की कशा प्रकारे मी काय केलं आणि ज्याच्याने महिन्याभराच्या आतमध्ये आपल्याला हे क्रायटेरिया पूर्ण झाले, हे काही टिप्स किंवा अनुभव तुम्ही म्हणू शकता, हे तुमच्याबरोबर शेअर करण्याची माझी इच्छा होती. तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, सर्वात अगोदर सांगू इच्छितो की हा यूट्यूबचा माझा पहिला प्रयत्न नाही आहे. ह्याच्या अगोदर 2 चॅनल्स मी सुरू करायचा प्रयत्न केला होता जेव्हा मुंबईला होतो. एक चॅनल होता डेली व्लॉग्स, म्हणजे त्याच्यामध्ये दिवसभर मी काय करायचो, ऑफिसला कसं जायचो, ऑफिसला जाण्याचा मार्ग, हे सगळं, बाईकवरनं ट्रॅव्हलिंग, हे सगळं कवर करायचो. दुसरा एक चॅनल होता तो होता मोटो व्लॉगिंगबद्दल, कारण मी बाईकवर बरंच फिरलेलो आहे. म्हणजे भारताचं तुम्ही म्हणाल की एक 80-90% मी कवर केलेलं आहे मोटरसायकलवर. तर मोटरसायकलिंग करतानाही व्लॉगिंग वगैरे करायचो, पण काही कारणाने तोही चॅनल इतका चांगला चालला नाही. अर्थात त्याचे सबस्क्रायबर्स पूर्ण झाले नाहीत, व्ह्यूइंग आवर्सही थोडे कमी येत होते आणि ते दोन्ही चॅनल्स हिंदी आणि इंग्लिशमध्ये होते, मराठीत नव्हते.
आणि मग त्यानंतर बरेचसे आणि मित्रही बरेचसे यूट्यूब फ्रॅटर्निटीमध्ये बरेचसे चांगले मित्र आहेत, तर त्यांच्याशी बोललो हे ते. पण त्यांच्यानंतर काय झालं, मुंबई सोडून जेव्हा गावाला आलो, मालवणला आलो, तेव्हा बिझनेस सेट करण्यामागे एवढं मग्न झालो की मग परत यूट्यूब सुरू करावं की नाही करावं हा एक प्रश्न होता. आणि मग सोडून दिला विषय, म्हणजे मला ठीक आहे नंतर कधीतरी बघूया, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्रयत्न करू. तर आता 2024 ऑक्टोबरमध्ये आपण प्रयत्न एक केला आणि माझ्या मते तरी हा एक प्रयत्न यशस्वी प्रयत्न आहे, कारण आपले व्ह्यूजही चांगले येत आहेत, तुमच्यासारखे खूप चांगले सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेत आणि लोकांना कंटेंटही आवडतोय. तर हेच सांगू इच्छितो की पहिला प्रयत्न नव्हता, हा तिसरा प्रयत्न आहे. सो काही पॉईंट्स मी इथे तुमच्याबरोबर शेअर करेन जे मी ह्या तिसऱ्या माझ्या प्रयत्नामध्ये अप्लाय केले. तर काही पॉईंट्स आता आपण डिस्कस करणार आहोत, मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी काही मोठा यूट्यूबर नाही आहे, आता जाऊन कुठेतरी 1200-1300 सबस्क्रायबर्स आपलं पूर्ण झालेले आहेत. काही पॉईंट्स आता मी तुमच्याबरोबर इथे शेअर करेन. यातला शेवटचा जो पॉईंट आहे ना, हा माझ्या मते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सगळेच इम्पॉर्टंट आहे, पण शेवटचा पॉईंट जो आहे तो एक मॅजिक आपण म्हणतो ना, चेरी ऑन the cake हा आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात पहिला पॉईंट हा आहे की जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करायचं ठरवता की बाबा आपल्याला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे आणि तुम्ही डिसाईड केलं की ओके हा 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 विषय आहे ज्याच्यावर मला यूट्यूब चॅनल सुरू करायचा आहे. पहिलं तर असा विषय निवडा ज्याचा कंटेंट तुमच्या जवळपास प्रचंड उपलब्ध आहे. म्हणजे एक उदाहरण मी असं देईन की मी आता मालवणात आहे, तर गावातल्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत जे शहरातल्या माणसांना किंवा गावातल्या बाहेर जी माणसं आहेत किंवा गावातली जी माणसं आहेत जी गावाच्या बाहेर राहतात त्यांचा एक कनेक्ट आहे या गोष्टींबद्दल, पण त्यांना या रोज अनुभवायला मिळत नाहीत. तर अशा गोष्टींवर मी म्हटलंय आपण एक चॅनल सुरू करूया. त्यामुळे आपल्या चॅनलचं नावही आहे Gaav Gazali. तर सगळ्यात अगोदर असा विषय तुमच्या चॅनलचा निवडा ज्याचा कंटेंट तुमच्याकडे किंवा तुमच्या जवळपास प्रचंड प्रमाणात आहे, की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओसाठी लांब कुठे जावं लागणार नाही. जसं उदाहरणार्थ मी आता मालवणमध्ये राहून मुंबईच्या ट्रॅफिकवर व्हिडिओ करू शकत नाही. बरेचसे असे यूट्यूबर्स आहेत जे रोज मुंबईचं ट्रॅफिक किती आहे, कुठल्या रस्त्याला किती आहे ह्याच्यावर व्हिडिओज बनवतात आणि खूप चांगले चॅनल्स आहेत, चांगले व्ह्यूइंग त्यांना मिळते आणि लोकांना मदत होते त्याच्याने. पण मी मालवणात राहून, गावात राहून मी हे व्हिडिओ बनवू शकत नाही रोज, तर कमी काय मी मुंबईला जाऊ शकत नाही. पण मालवणमध्ये किंवा माझ्या जवळपासची जी गावं आहेत त्यांच्याशी रिलेटेड बराचसा कंटेंट मी इथे तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तर विषय असा निवडा जो तुमच्याकडे ज्याचा कंटेंट प्रचंड प्रमाणात अवेलेबल आहे.
आता विषय निवडल्यानंतर तुम्ही डिसाईड केलं की बाबा 1 जानेवारीला आज आपण आपला यूट्यूब चॅनल सुरू करूया. तर 1 जानेवारीला जेव्हा तुम्ही तुमचा चॅनल सुरू कराल त्याच्या अगोदर तुमच्याकडे तुमच्या चॅनलच्या विषयी कमीत कमी 3 व्हिडिओज ऑलरेडी अवेलेबल हवेत. म्हणजे तुमच्याकडे व्हिडिओज रेकॉर्ड करून एडिट करून रेडी पाहिजेत की तुम्ही पहिल्या दिवशी जेव्हा तुमचा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ टाकाल, जर तुम्ही आपल्या Gaav Gazali यूट्यूब चॅनलवर बघू शकाल की आपण पहिला एक इंट्रोडक्शन व्हिडिओ टाकला की आपण नेमकं ह्या चॅनलवर काय कव्हर करणार आहोत. ते इंट्रोडक्शन टाकल्यानंतर इमिडिएटली आपण 2 ते 3 व्हिडिओज त्याच दिवशी अपलोड केले. ह्याचं कारण तुम्हाला मी सांगतो की जेव्हा आपण बाहेर जेवायला जातो, रेस्टॉरंटवर जेवायला जातो, आपण स्टार्टर्स मागवतो, सूप मागवतो आणि एकदा सूप आणि स्टार्टर्स आपल्याला मिळाले ना, त्याच्यानंतर इमिडिएटली आपल्याला मेन कोर्स हवा असतो. जर त्या मेन कोर्समध्ये डिले झाला ना की मग मजा येत नाही, कुठेतरी त्या मीलचं, कुठेतरी त्या जेवणाचा जो एक लिंक असतो ना तो तुटतो. सिमिलर कन्सेप्ट इकडेही आहे की जेव्हा तुम्ही तुमचा चॅनल इंट्रोड्यूस केला, त्या इंट्रोडक्शन नंतर इमिडिएटली जे तुमचे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना बघायला ॲटलिस्ट 1 ते 2 व्हिडिओज तरी हवे आहेत जे ऑलरेडी अपलोडेड आहेत. आता जेव्हा तुम्ही हे 3-4 व्हिडिओज अपलोड करणार पहिल्याच दिवशी की तुमचा इंट्रोडक्शन व्हिडिओ, त्याच्यानंतर समजा अजून 2 व्हिडिओज तुम्ही त्या दिवशी अपलोड केलात, मग तुम्हाला प्रमोट तुमच्या मित्रमंडळींमध्ये करायचं आहे तुमचा इंट्रोडक्टरी व्हिडिओ. नवीन व्हिडिओज प्रमोट करायचे जास्त नाही आहेत. याचं कारण असं आहे की जोपर्यंत इंट्रोडक्टरी व्हिडिओ तुमचे सबस्क्रायबर्स बघत नाही तोपर्यंत त्यांना एक्झॅक्ट आयडिया येणार नाही की नेमकं या चॅनलवर आपण काय कव्हर करणार आहोत. आणि जसं तुम्ही इंट्रोडक्टरी व्हिडिओ तुमचा कव्हर कराल ना, तुम्ही ऑटोमॅटिक बघाल की नंतरचे जे 2 ते 3 व्हिडिओज आहेत त्यांना ऑटोमॅटिकली एक व्ह्यूइंग चालू होणार आहे. पहिल्याच दिवशी काय एक्सपेक्ट करू नका 1K, 2K, 5K, 7K views तुम्हाला मिळतील. कन्सिडरिंग तुम्ही माझ्यासारख्या एक सामान्य माणूस आहात ज्यांना जास्त काही म्हणजे असे सेलिब्रिटी वगैरे कोण नाही आहात, you are just a normal person. पण ही एक टिप आहे जी मी फॉलो केली आणि ही माझ्यासाठी चालली. मग आणखीन एक असा पॉईंट आपण हे करू शकतो की आजपासून जर 3 ते 4 वर्ष अगोदर तुम्ही मला विचारलं असतात हाच सेम प्रश्न, तर माझं उत्तर वेगळं असलं असता. पण आज जेव्हा सगळ्यांकडे हातात एक खूप चांगल्या दर्जाचा स्मार्टफोन्स आहेत, एक 10,000चा मिनिमम स्मार्टफोन हा कॉमन झालेला आहे आणि खूप चांगले व्हिडिओज त्याच्यावर बघता येतात. तर जेव्हा तुम्ही रेकॉर्ड करताना तेव्हा तुमची व्हिडिओ क्लॅरिटी आणि साऊंड क्लॅरिटी ही चांगली असली पाहिजे. कारण ऑडिओ आणि व्हिडिओ जेवढा क्लिअर असेल ना तेवढंच चांगलं कनेक्ट आणि तेवढंच चांगलं इन्फॉर्मेशन जे तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सला देता आहे ते त्यांच्यापर्यंत अचूक पोचणार.
कारण काय होतं, समोरच्याला वाटणार अरे माझा फोन एवढा चांगला आहे, एवढा क्लिअर आहे, पण समोरच्याचा व्हिडिओ जो आहे तेवढा क्लिअर येत नाही आहे. तर तिकडे कुठेतरी एक डिस्कनेक्ट होऊ शकतो. आणि क्लिअर व्हिडिओज काढण्यामागे आणि ऑडिओ करण्यामागे काही मोठं खर्च करायची गरज नाही आहे. सुरुवातीला एवढंच लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही ऑडिओ रेकॉर्ड करत आहात किंवा जिकडे व्हिडिओ करत आहात तिथे थोडं शांत ठिकाणी असं जाऊन तुम्ही एक व्हिडिओ करा किंवा थोडं मोठ्याने बोला, ज्यांनी तुमचा आवाज हा इतर जो ॲम्बियंट नॉईज आहे त्याच्याहून थोडा जास्त येईल आणि तुमच्या प्रेक्षकांपर्यंत जास्त पोहोचेल. आणि व्हिडिओ जी आहे ते एका चांगल्या लाईटिंग कंडिशनमध्ये काढा, ज्याच्यानी क्लॅरिटी त्या व्हिडिओला ऑटोमॅटिक चांगली येणार. तर ह्या काही गोष्टी बेसिक आहेत जे आपण बघितल्या पाहिजेत. त्याच्यानंतर थर्ड आणि खूप मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे की थंबनेल आणि डिस्क्रिप्शन ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी चांगली क्रिएटिव्हिटी टाकता येईल हे तुम्ही करा. कारण व्हिडिओ तुमचा खूप चांगला आहे, पण जसं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो first impression is last impression, तर तुमचा थंबनेल आहे ना हा सगळ्यात अगोदर तुमच्या व्ह्युअर्सला दिसतो आणि जेवढा अट्रॅक्टिव्ह थंबनेल असेल तेवढी जास्त चान्सेस आहेत की तुमचा क्लिक थ्रू रेट हा जास्त असेल. CTR म्हणजे तुमचे व्हिडिओज लोकांना दिसत आहेत आणि किती लोक त्याच्यावर क्लिक करतायत आणि किती लोक त्याला स्क्रोल करून पुढे जात आहेत. तर जेवढा चांगला थंबनेल असेल, जेवढा क्रिएटिव्ह आणि इंटरॅक्टिव्ह तुमचा थंबनेल असेल, चांगलं डेकोरेटिव्ह बना, कलर्स यूज करा, चांगले फॉन्ट्स यूज करा. तर तसं जर तुम्ही चांगला तुमचा थंबनेल बनवलात तर व्हिडिओची व्ह्युअरशिप चांगली असण्याचे चान्सेस, प्रोबॅबिलिटी खूप जास्त वाढते. नेक्स्ट आहे तुमचा टायटल आणि डिस्क्रिप्शन. थंबनेल नंतर सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट ही येते की तुमचा टायटल जो आहे ना तो चांगला असला पाहिजे आणि एकदम इम्पॅक्टफुल असला पाहिजे की टायटल वाचताच वाटलं पाहिजे की अरे वा, चला हा व्हिडिओ बघूया, याच्यामध्ये काहीतरी मस्त असणार. टायटल नेहमी तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड ठेवा. कारण काय होतं, जर समजा तुम्ही डिसिव्हिंग टायटल ठेवलात की असं काहीतरी ठेवलं जे तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड नाही आहे आणि तुम्ही फक्त एक तुमच्या व्ह्युअर्सला एक काहीतरी अरे बापरे काय आहे या व्हिडिओमध्ये हे जर तुम्ही दिलात आणि व्हिडिओमध्ये ॲक्च्युली जो हाईप तुम्ही क्रिएट केला टायटलमध्ये तो जर नसेल तर ह्या गोष्टींना क्लिक बेट असं म्हणतात की तुम्ही फक्त तुमचा व्हिडिओ क्लिक करण्यासाठी एक असा वेगळाच काहीतरी थंबनेल टाकलाय किंवा वेगळाच काहीतरी टायटल टाकलाय. ह्याच्याने काय होणार, सुरुवातीला तुम्हाला खूप चांगले व्ह्यूज मिळणार, पण इन the long run तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचा तुमच्यावरनं एक विश्वास उठून जाणार आणि कुठेतरी तुम्हाला हा इम्पॅक्ट हा पुढे तुमच्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये मिळणार.
त्याच्यानंतर सुरुवातीला आपला ध्येय म्हणजे हा व्हिडिओ जो मी बनवतोय त्याचा फक्त आणि फक्त उद्देश असा आहे की लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तास पूर्ण झाले पाहिजेत. त्याच्यानंतर जी तुमची जी यूट्यूब जर्नी आहे ती कशा प्रकारे तुम्ही सक्सेसफुल कराल हे पूर्णपणे तुमच्या कंटेंटवर डिपेंड आहे आणि तुमच्या स्किल्सवर डिपेंड आहेत. तर जेव्हा तुम्हाला अगोदरचे 2 क्रायटेरिया पूर्ण करायचे तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त कंटेंट लवकरात लवकर तुमच्या चॅनलवर टाकायचा प्रयत्न करा. लवकरात लवकरचा अर्थ हे नाही की पहिल्या दिवशी मी बोललो की 2 ते 3 व्हिडिओ, त्याच्यानंतर तुम्ही रोज 2-4 2-4 व्हिडिओ टाकता, नाही, तसं करू नका. किमान आठवड्यातनं 2 ते 3 व्हिडिओज तुम्हाला टाकायला मिळतील आणि चांगल्या दर्जाचे टाकायला मिळतील, हा एक प्रयत्न करा. आता व्हिडिओचा विषय आपण निवडलेला आहे, आपल्या चॅनलचा मेन जो विषय आहे तो आपण निवडलेला आहे, पण त्या विषयाच्या आतमध्येही बरेच वेगवेगळे काही ना काही विषय असतील. जसं Gaav Gazali आपला चॅनल आहे, त्याच्यामध्ये गावामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात. मासेमारी होते, मग शेती होते, मग काही मालवणी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे. तर तुम्ही सुरुवातीला ना थोडं एक्सपेरिमेंट करा वेगवेगळ्या विषयांवर, म्हणजे विदिन तुमचा जो मेन जो विषय आहे त्याच्या आतमध्ये थोडे वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ सुरुवातीला टाकायला सुरू करा. ह्याच्याने काय होणार, तुम्हाला खूप लवकरच कळेल की तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना नेमकं काय आवडतं. आणि ते जर तुम्हाला कळलं पहिल्या 3 ते 4 व्हिडिओजमध्ये, म्हणजे साधारण 1-1.5 आठवड्यामध्ये तुम्हाला कळलं की नेमकं तुमच्या व्ह्युअर्सला काय आवडतंय, तुम्ही मग ते जे व्हिडिओज आहेत किंवा तो जो टॉपिक आहे त्याच्यावर थोडे जास्त व्हिडिओज करा. जसं आपल्या चॅनलवर तुम्ही बघाल, फिश मार्केटला जेव्हा पण मी जातो रेस्टॉरंटसाठी मासे वगैरे घ्यायला, तेव्हा मी व्हिडिओज टाकतो आणि त्या व्हिडिओजला खूप चांगला रिस्पॉन्स होता. तर मी सुरुवातीला आपले जे 4000 तास आहेत ना ते पूर्ण करण्यासाठी फिश मार्केटचे थोडे जास्त 2-3 व्हिडिओज तुम्ही बघाल आपल्या चॅनलवर आहेत आणि खूप चांगले व्हिडिओज आहेत, इंटरॅक्टिव्ह व्हिडिओज आहेत. आपण त्याच्यामध्ये माणसांशी बोललो आहे, नेमकं आपल्या व्ह्युअर्सला काय हवं आहे हे त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेलं आहे. माशांचे प्राइजेस हवे असतात, मग कुठे मासे घेऊ शकतात किंवा जर ते मालवणला आले तर नेमकं मासे कुठे मिळतात, हे सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. लवकरात लवकर तुम्ही जाणून घ्या की तुमच्या व्ह्युअर्सला काय हवं आहे. आता हे जे सुरुवातीचे व्ह्युअर्स असताना काय हवं आहे, आता हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण यूट्यूबचा जो अल्गोरिदम आहे ना तो तुमच्या जास्तीत जास्त व्हिडिओज जे तुमचे व्ह्यूज झालेले आहेत त्याला जास्त प्रमोट करतो. लक्षात ठेवा, तो प्रमोट तेच व्हिडिओ जास्त करणार ज्यांना ऑलरेडी व्ह्युअरशिप थोडी जास्त रेटमध्ये मिळत आहे. आणि म्हणून अशाच व्ह्युअर्सपर्यंत पाठवणार ज्यांना हे बघायचं आहे. हे खूप कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे. यूट्यूबचा जो अल्गो आहे ना, खूप कॉम्प्लिकेटेड आहे. तुम्ही जर यूट्यूबवर जरी शोधायला गेलात किंवा गुगलवर शोधायला गेलात की यूट्यूबचा अल्गोरिदम कसा चालतो, तर तुम्हाला एक ठाम उत्तर कुठेच मिळणार नाही. कारण यूट्यूबचा अल्गो किंवा सर्च इंजिन जो आहे ना, हा खूप कॉम्प्लिकेटेड एक गोष्ट आहे आणि खूप स्पेशलाइज्ड गोष्ट आहे. आणखीन काय होते पॉईंट्स कव्हर करायचे मला? तर आता आपण आलेलो आहोत आपल्या शेवटच्या एका ॲस्पेक्टवर, जो माझ्या मते खूप जास्त इम्पॉर्टंट असा ॲस्पेक्ट आहे, खूप इम्पॉर्टंट असा एक मुद्दा आहे, जो मी माझ्या यूट्यूब चॅनलला अगोदरचे दोन चॅनल्समध्येही हा अप्लाय केला होता, पण इतर गोष्टी त्याच्यामध्ये थोड्या चुकल्या, त्यामुळे तो चॅनल बहुतेक एवढा फेमस किंवा एवढं चालले नाहीत. तुम्हाला तुमच्या व्ह्युअर्सबरोबर एक इमोशनल कनेक्ट बनवायचा आहे. आपण यूट्यूबवर बोलतोय, आपण आपल्या प्रेक्षकांबरोबर समोर काहीतरी मांडायचा प्रयत्न करतोय, तर जेव्हा तो व्ह्युअर ते बघतोय ना, त्याला असं नाही वाटलं पाहिजे की समोर कोणतरी काहीतरी बडबडतोय आणि मी काहीतरी फक्त ऐकतोय. समोरच्याला हे वाटलं पाहिजे की आपण ॲज यूट्यूबर्स त्यांच्याशी काहीतरी बोलतोय. म्हणजे ती व्यक्ती जर बघते ना, त्याला वाटलं पाहिजे की हा आपल्याशी बोलतोय. ही एक इमोशनल कनेक्ट क्रिएट करण्यासाठी एक थोडंसं एक स्किल तुम्हाला लागणार. कारण माझ्यामध्ये मी एक एक्स्ट्रोवर्ट पर्सन आहे, म्हणजे मी कोणाशी कुठेही कधीही कितीही वेळ कुठल्याही विषयावर बोलू शकतो. त्यामुळे हा एक इमोशनल कनेक्ट क्रिएट करणं हे मला एक सोपं जातं आणि हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तुम्ही या गोष्टीवर खूप जास्त इम्पॅक्ट करतात की तुमचा आणि समोरच्याचा इमोशनल कनेक्ट किती चांगला आहे आणि किती स्ट्रॉंग एक बॉन्ड आहे. तर हे समजवण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो की बरीच वर्ष मी एका फिटनेस यूट्यूबरला फॉलो करतोय. पुण्यातला आपला मुलगा आहे, खूप यंग आहे आणि त्याचे व्हिडिओज मी खूप वर्षांपासून बघतोय. आणि त्याला मी सबस्क्राईब कसं केलं की त्याचा पहिला किंवा दुसरा व्हिडिओ मी बघत होतो. पहिले दोन व्हिडिओज बघितले, मी सबस्क्राईब केले नाहीत. मी त्या मुलाचे व्हिडिओज बघत होतो, तर तो जिममधनं वर्कआउट करून आला, त्यांनी त्याचा एक मील घेतला आणि तो सहज बसलेला आणि त्याची आजी होती डायनिंग टेबलावर बसलेली. तर त्यांनी एक स्टेटमेंट असा मारला की चल आजी, मी फ्री आहे, आपण पत्ते खेळूया. आता हा 18-20 वर्षाचा मुलगा त्याच्या आजीबरोबर, आणि सिनेमॅटिक ॲम्बियन्स आहे, मस्त लाईट पण मंद आहे, एकदम सुपर्ब ॲम्बियन्स, त्याच्यामध्ये तो आजीला जेव्हा बोलला की चला आजी आपण पत्ते खेळूया, तर जसं त्यांनी हा स्टेटमेंट मारला तेव्हा मलाही माझं बालपण आठवलं की मी माझ्या आजीबरोबर पत्ते खेळायचो आणि जी मजा यायची, जी धमाल यायची.
सो इमिडिएटली त्या पॉईंटला माझा कनेक्ट त्या मुलाबरोबर झाला, त्या चॅनलशी झाला की याला बॉस आपल्याला याला सबस्क्राईब करायचं आहे, कारण हा इमोशनल कनेक्ट आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की तो जो स्टेटमेंट होता ना त्याच्यामध्ये चॅनलशी रिलेटेड काही नव्हतं, की त्या दिवशीचा व्हिडिओमधनंही काही कनेक्टेड नव्हतं, पण ह्याच्यामुळे एक इमोशनल कनेक्ट झाला. जसं आता मी सांगतो की आपला आंब्याच्या मोहराचा जर तुम्ही व्हिडिओ बघाल की मी सांगितलं त्याच्यामध्ये की फुलांपासून कसा आंबा तयार होतो, एक छोटा फ्लावरिंग स्टेज कशी असते, बडिंग स्टेज कशी असते आणि मग त्याच्यातनं आंबा कसा तयार होतो, हे मी एक व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे मी काही असं जाणून बुजून हा सेंटेन्स वापरला नाही, पण त्याच्यामध्ये मी एक स्टेटमेंट बागेतनं चालतो आणि म्हटलं की आंब्याच्या बागांमध्ये कोकणात जेव्हा तुम्ही फिराल आणि जेव्हा आंब्याच्या बागांमध्ये मोहर फुटलेला असतो ना, तेव्हा एक सुगंध, सुंदर असा सुगंध दरवळतो आणि हा जो सुगंध आहे म्हणा म्हणजे अप्रतिम, म्हणजे एकदम खरंच हा जगावेगळा आहे, कुठलाच परफ्यूम वगैरे ह्याला मॅच करू शकत नाही. आणि एक खूप चांगल्या आठवणी या सुगंधाबरोबर आहेत लहानपणापासूनचे. तर जेव्हा मी हा सेंटेन्स जेव्हा बोलतो यूट्यूबवर, बरेचसे आपले प्रेक्षक आहेत ज्यांना म्हणजे they will go back in time, ते त्यांच्या लहानपणी जेव्हा ते त्यांच्या बागांमध्ये किंवा कोणाच्या बागांमध्ये, आंब्याच्या बागांमध्ये जेव्हा गावात फिरायचे, तेव्हा जो एक कनेक्ट बेसिकली तो कनेक्ट झाला त्यांना की अरे हा यार, आपल्याला पण हे आपल्यालाही आवडतं, आपणही लहानपणी अनुभवलेलं आहे. तर हा एक इमोशनल कनेक्ट तयार झाला माझ्या चॅनलचा आणि समोरच्याच्या व्ह्युअर्सचा. आणि जेव्हा हा इमोशनल कनेक्ट झाला ना, त्याच्यानंतर तो जो व्ह्युअर आहे त्याची आपल्या चॅनल सबस्क्राईब करण्याची प्रोबॅबिलिटी आहे किंवा शक्यता आहे ही सर्वात जास्त हाय असते. करणारच असं सांगू शकत नाही कोणी, पण प्रोबॅबिलिटी खूप जास्त हाय होऊन जाते. तर इमोशनल कनेक्ट आणि कसं आहे माहिती आहे ना की आपल्याला हे इमोशनल कनेक्ट आपण कशा प्रकारे स्वतःला पोर्ट्रे करतोय, कशा प्रकारे आपल्याला स्वतःला डिस्प्ले करतोय आणि आपण कशा प्रकारे आपले व्हिडिओज लोकांपर्यंत पोहोचवतोय, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एकत्र करतो आणि एक बॉन्ड बेसिकली ह्या गोष्टींचा एक बॉन्ड क्रिएट करतो आणि समोरच्या प्रेक्षकांपर्यंत पाठवतो, ह्याच्यावर डिपेंड करतं की हा इमोशनल कनेक्ट जो आहे हा कितपत इझिली क्रिएट होणार आणि कितपत इम्पॅक्टफुल क्रिएट होणार. तर हे काही असे मुद्दे होते जी मी माझ्या आता नवीन जो आपला Gaav Gazali यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये अप्लाय केले. आधी ह्याच्यामुळे असं म्हणू शकतो की चॅनल मॉनिटाईज लवकरात लवकर झाला आपला.
तर येस, हेच काही पॉईंट्स होते जे मी सध्या अप्लाय केलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. जे नवीन यूट्यूबर्स आहेत किंवा त्यांना ज्यांना यूट्यूब सुरू करायचं आहे, तर तुम्ही ह्या काही छोटे टिप्स जे मी अप्लाय केले ते तुम्ही अप्लाय करा आणि तुमचा चॅनल चालू करा. माझ्या मते एक सुंदर सुरुवात तुम्हाला तुमच्या चॅनलची होऊ शकते. ह्याच्याबरोबर कंटेंट स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. चुकीला माफी नाही सारखं कंटेंटला माफी नाही आहे. कंटेंट हा उत्तम दर्जाचा असलाच पाहिजे. व्ह्युअरला काय पाहिजे ते तुम्ही <coughs> त्यांना द्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. सो इतर जे यूट्यूबर्स आहेत ज्यांनी हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला तुमच्या अनुभवावरनं काय काय शिकायला मिळालेलं आहे ते मलाही शिकायला आवडेल. कमेंट बॉक्समध्ये ते कळवा की कसे आपली ही यूट्यूब फॅमिली आहे ही आपण वाढवू शकतो आणि कशा प्रकारे अजून आपले जे एंगेजमेंट्स आहेत ते आपण वाढवू शकतो. तर सध्यासाठी एवढंच. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मी मालवणवरून निघालेलो, ड्राईव्ह करत होतो, समोर कॅमेरा माउंट केला होता आणि हा व्हिडिओ क्रिएट केला. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकन नक्कीच प्रेस करा, ज्याच्याने लवकरात लवकर तुमच्यापर्यंत असे व्हिडिओज जेव्हा मी पोस्ट करेन ते तुमच्यापर्यंत पोचतील. तर चला, सध्यासाठी एवढंच. आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं माझं नाव क्षितिज नारी. पुन्हा भेटूया.